दिनांक 15 ऑगस्ट 2022 रोजी पोलीस स्टेशन गाडगेनगर येथील पोलीस अंमलदारांना माहिती मिळाली की लक्ष्मीनगरमध्ये गोळीबार झाला आहे. त्यावरून त्यांनी तशी माहिती वरिष्ठांना दिली. वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली असता घटनास्थळावर अकोला पोलिसांचे अधिकारी व अंमलदार हजर होते. त्यावेळी अट्टल घरफोडी करणारा आरोपी राजेश राऊत, राहणार डाबकी रोड, अकोला हा लक्ष्मीनगर परिसरात राहत असल्याची माहिती अकोला पोलिसांना मिळाली होती. त्यावरून अकोला पोलीस त्याच्या मागावर होते. सदर आरोपी त्यांच्या ताब्यातील बलेनो गाडीने जात असताना आरोपीवर अकोला पोलिसांनी 2 राऊंड फायर केले. आरोपीने कुठल्याही प्रकारची फायरिंग वगैरे केल्याचे निष्पन्न झाले नाही. तसेच आरोपीने फायरिंग केल्याचे अकोला पोलिसांनी गाडगेनगर पोलिसांना सांगितले. सदर कारवाईपूर्वी अमरावती शहर पोलिसांना कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आली नव्हती. तसेच केलेल्या फायरिंगबाबत अकोला पोलिसांकडून अहवाल येणे बाकी आहे. Vidarbha news bureau, Amravati.